राज्याने आज Mahagenco, M K D V C, Tata power आणि आवाडा ॲका बॅटरीज प्रायव्हेट लिमिटेडबरोबर सुमारे चोवीस हजार कोटी रुपयांचे तीन मोठे सामंजस्य करार केले. उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज मुंबईत हे करार झाले. रायगड, सातारा आणि पुणे जिल्ह्यात हे पंप स्टोरेज प्रकल्प उभारले जाणार आहेत. यातून पाच हजार पाचशे मेगावॅट अपारंपरिक ऊर्जा निर्मिती तर नऊ हजार चारशे रोजगार निर्मिती होणार आहे. भिवपुरी, शिरवाटा, कुंभवडे आणि पवना फल्यान इथे उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पांमुळे स्वच्छ ऊर्जेबरोबरच मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीही होईल. राज्यात दोन हजार तीसपर्यंत पन्नास टक्के ऊर्जा पारंपरिक स्रोतातून उपलब्ध होईल, असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
आजचा दिवस खरोखर अत्यंत चांगला दिवस आहे की आपण पंप स्टोरेज प्रोजेक्ट्समध्ये तीन अतिशय महत्त्वाचे एमओयू करतोय. त्यातला एक महाजेनको आणि आपल्या विभागामध्येच जेव्ही आहे, दुसरा टाटा पॉवर सोबत आणि तिसरा आवाडा सोबत. आणि जसं या ठिकाणी सांगितलं की जवळपास पाच हजार दोनशे मेगावॅट एवढं जनरेशन कॅपॅसिटीचं ॲडिशन आपण पंप स्टोरेज प्रोजेक्ट्समध्ये करतोय. खरं म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये पॉवर सेक्टरमध्ये आपण खूप रिफॉर्म्स केले आहेत आणि पॉवर सेक्टरमधला जो आपला पॉवर मिक्स आहे तो देखील खूप मोठ्या प्रमाणात आपण वाढवलेला आहे. स्पेशली नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीमध्ये आपण फार चांगलं काम केलं आहे इन टर्म्स ऑफ सोलर आणि आपली जी डिस्ट्रीब्युटेड सोलर जनरेशनची स्कीम आहे त्याच्या माध्यमातून जवळपास नऊ साडेनऊ हजार मेगावॅटची आता आपण कामं सुरू केलेली आहे, ज्याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पुढच्या काळामध्ये त्याचा फायदा देखील होणार आहे.